त्या बोरमध्ये टाकली होती. तर आज मोटर बसवण्यात आलेली आहे. मोटर चालू आहे सध्या. फक्त एकच फरक जाणवलेला आहे की जे पाणी चालू आहे ते मात्र तुरटीमुळे एकदम पांढऱ्या कलरचे येत आहे, म्हणजे पाणी त्याला मी टाकीमध्ये सोडून दिले, कारण तुरटी असली कसंही असो, पाणी हे महत्त्वाचं आहे आणि पाणी मला सुट्टी टाकावी लागली होती, कारण पाण्याची हालत खराब होत चालली आहे. तर अजून तरी मला असं <clears throat> वाटत नाही की झरे मोकळे झाले असतील आणि असं काही होत असेल, परंतु हा एक अनुभव होता आणि ट्रायल होता. जर काय फरक पडला तर मी नक्की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, परंतु मला तर वाटत नाही की तुरटीमुळं असे काही झरे मोकळे होत असतील असे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि भुजलधारा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.